सोलापूर शहरात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी सदर बाजार पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सिव्हिल इंजिनियर सक्षम करणारा 22 वर्षीय साहिल शहापुरे याला चोरीच्या 11 मोटारसायकलींसह अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 2,31,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सोलापूर शहरात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सदर बाजार पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी कारवाई केली आहे. 6 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजता गस्त घालत असताना पोलिसांना संशयित साहिल शहापुरे याच्याकडे चोरीची हिरो पॅशन मोटरसायकल आढळली आहे. चौकशीत त्याने 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे, ज्यामध्ये 3 मोटरसायकली स्क्रॅप करून त्याचे स्पेअर पार्ट शहरातील विक्रेत्यांना विकल्याचे उघड झाले. पोलिसांनी लोकेशन आणि मोबाईल ट्रेसिंगच्या आधारे शिताफीने त्याला अटक केली. या कारवाईत 2,31,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांचा तपास आता चोरीच्या मोटरसायकलींच्या खेडेगावात विक्री केलेल्या मोटरसायकलींकडे आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्याच्याकडून 8 मोटरसायकली आणि 2 मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या 8 मोटरसायकली आणि 2 मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने 9 गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे. ते 9 गुन्ह्यांमध्ये तो आता निष्पन्न झालेला आहे. या अगोदरसुद्धा त्याच्यावर 2 मोटरसायकलीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते.
आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आहे?
आरोपी विद्यार्थी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबी समोर आल्या. तो वडिलांच्याच दुकानात त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता. त्या संदर्भात मोटरसायकल डिसमेंटल करणारा त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणारा या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आहे.
आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत?
आजच्या कारवाईमध्ये एकूण 8 वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि 2 वाहनांचे स्पेअर पार्ट्स मिळालेले आहेत.
कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय?
आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात. यामध्ये काही गोपनीय माहितीसुद्धा होती की हा मुलगा असे म्हणजे हा मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतोय आणि तो डिसमेंटल करून विकतोय. या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
आंतरराज्य टोळीशी काही संबंध वाटतो?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल, त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.